Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मित्रांनो, राज ठाकरे यांचं मी खूप समर्थन करतो अशी अनेकांची तक्रार आहे आणि राज ठाकरेंवर सातत्याने टीका करणारे जे लोक आहेत त्यांनी जे विविध आक्षेप काढलेले आहेत त्यातला एक आक्षेप असा की महिन्या दीड महिन्यातून सहा महिन्यातून कधीतरी राज ठाकरे एखादी सभा घेतात, गाजवतात आणि मग गायब होतात. पुढे महिना दीड महिना राज ठाकरे कुठेच नसतात. बरोबर आहे, खरं आहे त्यांचं म्हणणं. पण ही सगळी गोष्ट सांगताना अशी भाषा बोलणारे जे लोक आहेत त्यांनी माझ्याही एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की अडीच वर्ष सरकार बनून झाल्यानंतर मंत्रालयात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे किती वेळा असतात? शरद पवार म्हणाले ना की राज ठाकरे कधीतरी एक सभा घेतात आणि गायब होतात. त्याच शरद पवारांनी मंत्रालयात रोज रोज जाण्याची गरज नाही, वर्षा बंगल्यावर पण मिनी सचिवालय मंत्रालय आहे अशा भाषेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या मंत्रालयात न जाण्याचं समर्थन काल परवाच केलेलं आहे ना. जर राज्याच्या मुख्यमंत्र्याने रोजच्या रोज मंत्रालयात जाण्याची गरज नसेल, नियमितपणे मंत्रालयात जाण्याची गरज नसेल, तर ज्या एका राजकीय पक्षाच्या नेत्याकडे कुठलीही घटनात्मक कायदेशीर किंवा सत्तापदाची जबाबदारी नाही आहे त्याने रोजच्या रोज भाषण आणि सभा केल्या पाहिजेत. एकतर पवारांनी राज ठाकरे यांच्यावर आपण टीका करतोय, रोज रोज गायब, काय ते महिना महिना गायब असतात, तर सहा आठ महिने मुख्यमंत्री मंत्रालयातून गायब का होते याचा खुलासा केला पाहिजे. खुद्द शरद पवार गावोगाव रोजच्या रोज फिरत असतात, कुठलीही घटनात्मक आणि कायदेशीर जबाबदारी नसताना, तर मग मुख्यमंत्र्यांची जबाबदारी किती असते? तेव्हा ते आपणच ज्याला मुख्यमंत्री केलाय त्याला हे प-, पवार का समजवत नाहीत की बाबा तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही रोज कुठे ना कुठे कार्यरत आहात हे जनतेला दिसलं पाहिजे. हे उद्धव ठाकरेंना समजावण्याची जबाबदारी कोणाची आहे? त्यांना ज्यांनी मुख्यमंत्रीपदी बसवलंय त्यांची जबाबदारी आहे ना.
पण मुख्यमंत्री कधीतरी लॉकडाऊनच्या काळात आपण मान्य करतो, तेव्हा धावपळ शक्य नव्हती, बाहेर पडणं शक्य नव्हतं. पण आता अगदी मास्क देखील लावायची गरज नाही असा निर्णय त्याच उद्धव ठाकरे सरकारने घोषित केलेला आहे. अशा वेळेला तरी मुख्यमंत्री जाहीर कार्यक्रमात किती दिसतात? वेगवेगळ्या सरकारी कामकाजात, कार्यालयात किती वेळ दिसतात? जर आपण ज्याला मुख्यमंत्री केला त्याला रोजच्या रोज सरकारी कामकाजात गुंतवून घ्या, सरकारी कामकाजातून जनतेला दिसा आणि अनुभवास या असं आपण सांगू शकत नसू तर त्या शरद पवारांना, राज ठाकरेंना सल्ले देण्याचा, उपदेश करण्याचा नैतिक अधिकार तरी उरतो का? बाकी टीका करणं सोडा, पण नैतिक अधिकार उरतो का? महाराष्ट्रासारख्या देशातल्या दोन नंबरच्या लोकसंख्या असलेल्या राज्याला मुख्यमंत्री महिनोन महिने दिसत नाहीत. कुठेतरी मेट्रोची फिता कापणं या पलीकडे मुख्यमंत्री किती वेळेला सार्वजनिक जीवनात दिसतात? राज ठाकरे दिसत नाही विषयी तक्रार आहे. राज ठाकरे तरी काय करणार? सभा घेणार, बाकी काय करणार? बाकी प्रत्यक्ष जनजीवनावर प्रभाव टाकू शकेल असा कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार राज ठाकरे यांच्याकडे नाही आहे. पण त्यांनी मात्र नियमित दिसलं पाहिजे लोकांना, हा शरद पवारांचा आग्रह आहे. अहो, रोजच्या रोज शरद पवार साहेब तुम्हीही दिसताय लोकांना, उपयोग काय आहे? त्यामुळे पाच महिने लांबलेला एस टीचा संप तरी निकालात निघू शकला का? गुण्या गोविंदाने काही तुरळक समाधान करून होऊन ते एस टीचे कर्मचारी आपापल्या डेपोत पोहोचले का? कामावर रुजू झाले का? तुमच्या घरावर चपला आणि दगड मारण्यापर्यंत आंदोलन तीव्र करावं लागलं त्यांना, ज्यातून आता एकशे पाच का एकशे बारा लोक अटकेत आहेत, त्यांचे नेते तुरुंगात आहेत. रोजच्या रोज शरद पवार तुम्ही फिरताय, त्यातून जनतेच्या जीवनात काय फरक पडला का सांगा मला. जेव्हा सरकार बनलं नव्हतं तेव्हा बांधावर जाऊन प्रत्येक शेतकऱ्याला ताबडतोबीने बुडालेल्या पिकासाठी पंचवीस हजार, पाच हजार, पंधरा हजार द्या असं सांगणारे तुम्ही आज अडीच वर्षानंतर त्यापैकी किती शेतकऱ्यांना भरपाई मिळाली याचा तरी हिशोब कधी मांडलाय का? बंगलोरमध्ये पक्षाचं कार्यालय उद्घाटन करायला तुम्ही जाऊन पोहोचता. लक्षद्वीपच्या खासदाराची तक्रार घेऊन किंवा अडचण घेऊन तुम्ही प्रधानमंत्र्याला भेटता. महाराष्ट्रातल्या याच्याबद्दल काय करणार तुम्ही, ज्या शेकडो समस्या आहेत त्याचं?
सांगायचा मुद्दा असा पवार साहेब की राज ठाकरे रोज दिसत नाहीत किंवा महिन्यातून एकदा दिसतात हे म्हणताना आपण ज्याला मुख्यमंत्री केलंय तोच राज ठाकरेंचा चुलत भाऊ आहे, त्याला निदान आठवड्यातून जनतेला एकदा दर्शन द्या असा सल्ला तुम्ही का देत नाही, उपदेश का करत नाही? आणि तुम्ही रोजच्या रोज सगळ्यांना दिसताय, त्यातून लोकांचे प्रश्न कितीशे सुटले याचंही उत्तर दिलं पाहिजे. बघा, मी रोज जनतेमध्ये असतो आणि जनता कशी सुखाने नांदते आहे, कोणाच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम राहिलेला नाही. म्हाडाच्या भरतीसाठी जी परीक्षा झाली त्यामध्ये कुठलीही कॉपी झाली नाही आणि पेपर फुटला नाही. आणखीन कुठच्या भरतीच्या परीक्षा झाल्या त्यामध्ये कुठं घोळ झाला नाही असं सांगू शकता पवारसाहेब तुम्ही? नसेल तर तुम्ही फिरता कशाला आणि फिरून साधता काय याचंही उत्तर दिलं पाहिजे. मग राज ठाकरेंवर टीका करा की दिवसातून दोनदा तरी राज ठाकरे दिसले पाहिजेत, त्यांनी सभा घेतल्या पाहिजेत, हे जरूर सल्ले द्या. पण तुम्ही फिरल्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवनात कुठल्या दुविधा दूर झाल्या, कुठल्या समस्या दूर झाल्या याचाही पाढा वाचत चला. हे सांगण्याची पाळी पवारसाहेब तुम्ही आणलीत, कारण तुम्ही खूप फिरताय या वयात सुद्धा आणि इतकं व्याधीग्रस्त असताना सुद्धा तुम्ही जितकं फिरताय ते कौतुकास्पद आहे, पण त्याचं फलित काय हे पण सांगितलं पाहिजे. नुसते दुसऱ्यांच्या नावाने नाकं मुरडणं किंवा दुसऱ्यांच्या नावावर टीका करून आपण कसे अधिक कार्यरत आहोत याचं प्रदर्शन मांडणं यांनी कुठलंही जनहित साधलं जात नाही, कुठलंही जनहित नाहीये. त्यामुळे राज ठाकरेसारखा कोवळा मुलगा आहे त्याला सल्ले देण्यापूर्वी आपण काय करू शकतोय, आपण काय केलं आहे आणि आपल्या मार्गदर्शनाखाली चाललेलं महाराष्ट्र सरकार कुठे भरकटलं आहे याचाही विचार करायला पाहिजे. राज ठाकरेंनी महिन्यातून एक सभा घ्यावी की सहा महिन्यातून घ्यावी हे तुम्ही नाही ठरवायचं, ते ठरवतील. राज ठाकरे म्हणतील या वयात पवार साहेबांनी घरी बसलं पाहिजे, चालेल तुम्हाला? पन्नाशीच्या आसपास असलेले राज ठाकरे यांनी जर सांगितलं आपल्या वयाला शोभेल असं जरा करा, आराम करा पवारसाहेब, तुम्ही रोजच्या रोज इतकं देशाच्या कानाकोपऱ्यात फिरण्याची गरज नाही. पश्चिम महाराष्ट्रापुरती तुमची राजकीय काय असेल ती शक्ती आहे, तर महाराष्ट्राच्याही कानाकोपऱ्यात फिरायची गरज नाही, देशाच्या कशाला जाता असं राज ठाकरेही तुम्हाला सल्ला देऊ शकतात, ते देत नाहीत. हा त्यांचा मोठेपणा आहे, लहान असूनही मोठेपणा आहे, पण तो मोठेपणा तुम्हाला दाखवता येतोय का?
आपला पक्ष हा गेल्या सगळ्या मोदी युगामध्ये जमीनदोस्त झाला असताना तो आपल्या परीने उभा करण्यासाठी गेले सहा सात महिने करोनाचा भर ओसरताना राज ठाकरे मेहनत करतायत, तुम्हाला ती दिसली नाही का? का नाही दिसली तुम्हाला? कारण तुम्हाला ती बघायची नाही पवार साहेब. रोजच्या रोज आपल्या तोंडाचं गटार वाहत ठेवू नये हा साधा सल्ला तुम्ही कधी संजय राऊतना दिलाय का? ठीक आहे, संजय राऊत हे तुमच्या पक्षाचे प्रवक्ते वगैरे नाही आहेत. संजय राऊत हे शिवसेनेचे प्रवक्ते, त्यांच्या मुखपत्राचे संपादक आहेत, हे मान्य आहे. पण खुद्द संजय राऊतच सांगतात ना, मी पवारांचा माणूस ही जगजाहीर गोष्ट आहे. तेव्हा तुमच्या माणसाला रोज बोलून बाबा काय साध्य करतोस हे सुद्धा विचारायला पाहिजे. राज ठाकरे रोज दिसत नसतील किंवा महिन्यातून सहा महिन्यातून दिसत असतील तर रोज दिसणारे तुमचे हे बगलबच्चे जे आहेत संजय राऊत, ते रोजच्या रोज सगळ्या चॅनेलवर दिसतात, त्यातून नेमकं काय साधलं गेलंय? तुम्ही बनवलेलं सरकार आणि तुमचे लाडके दुसरे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांची नाचक्की करण्यापलीकडे रोजच्या रोज संजय राऊत यांनी काय साधलंय? आता त्याला दोन महिने होतील पंचवीस एप्रिलला, सॉरी दोन महिने होऊन गेले पंधरा एप्रिलला. शिवसेना भवनामध्ये वाजत गाजत एक इव्हेंट करावी तशी एक पत्रकार सभा संजय राऊत यांनी घेतली तुमच्या माणसाने शिवसेना भवनात, आणि हे धडा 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 आरोप केले. त्या आरोपापैकी एक तरी केस उभी राहू शकली का दोन महिन्यामध्ये? त्यांनी मारे वल्गना गर्जना केल्या. भाजपचे साडेतीन लोक आत जातील, किती लोक नेमके आत आहेत आणि का नाहीत? का नाहीत? गृह खातं पवार साहेब तुमच्या लाडक्या दिलीप वळसे पाटलांकडे आहे आणि दिलीप वळसे पाटील हे फक्त राष्ट्रवादीचे एक कार्यकर्ते नाहीत. त्यांच्या घरी कधीतरी तुम्ही गेलेले असताना तुमच्या अंगावरून साप निघून खिडकीतून गेला आणि तुम्हाला मुख्यमंत्रीपद लाभलं होतं, आठवतं ना? इतके लाडके आणि जवळचे आहेत दिलीप वळसे पाटील, त्यांची नाचक्की कोणी केली? संजय राऊतांनी भडा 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 इतके आरोप केले, इतके कागद फडकवले, त्यापैकी एकही केस अजून कोर्टात उभी राहू शकलेली नाही, तपासासाठी चालना मिळू शकलेली नाही.
कोणाची नाचक्की झाली? रोजच्या रोज दिसतात, राज ठाकरे दिसत नाहीत, पण संजय राऊत रोजच्या रोज दिसतात ना प्रत्येक टीव्ही चॅनेलवर. त्यातून नेमकं काय साध्य झालं याचा कधी बसून शांत विचार करणार आहात का पवार साहेब? केला असता तर तुम्ही संजय राऊतांना आवरलं असतं. तुम्हीच कधी काळी संजय राऊतांना फोन करून सांगितलं की अर्णब गोस्वामीला आवरा, आणि आवरता आवरता काय झालं? त्याला आवरायला गेलेले अनिल देशमुख, परमवीर सिंग आणि सचिन वाझे हे तिघेही अडगळीत जाऊन पडलेले आहेत. दोन तुरुंगात आहेत आणि एक इकडे तिकडे सैरभैर फिरतोय. अर्णबला आवरायला गेला, त्याला आवरणं जमलेलं नाही, पण ज्याला आवरायचं आहे त्याला मोकाट सोडलेलं आहे. आणि त्या मोकाट सोडण्यातून मिळतंय काय? ना जनतेचं भलं होतंय, ना त्यांच्या शिवसेना पक्षाचं, किंवा जो तुमचा माणूस असून तुमच्या पक्षाचं. उलट तुमच्या पक्षाच्या गृहमंत्र्याला काही हालचाल करता येत नाही, तो किती निकम्मा आहे हेच संजय राऊत नित्यनेमाने खोटे नाटे आरोप करून सिद्ध करत असतात. त्यामुळे राज ठाकरे हे कधीतरी सहा महिन्यातून उठतात आणि एक सभा घेतात अशी टवाळी करण्यापूर्वी आपण रोजच्या रोज सभा घेऊन पत्रकार परिषद घेऊन नेमकं काय साधलं याचाही हिशोब द्या. शिवसेना भाजप युतीला बहुमत मिळाल्यानंतर त्यातून शिवसेना फोडणं याला पवारसाहेब तुम्ही कर्तृत्व मानत असाल तर इतिहास त्याला वाटमारी म्हणतं. इतिहासात त्याची नोंद वाटमारी असं करणार आहे. कारण हे बहुमत, हे सरकार तुम्ही आपल्या लोकप्रियतेवर आणि कर्तबगारीवर आणलेलं नाही, भामटेगिरीतून आणलेलं आहे. ज्या जनतेने, ज्या मतदाराने तुम्हाला विरोधी पक्षात बसायचा निकाल दिलेला होता, हे तुमचेच शब्द आहेत. आम्हाला जनतेने, मतदाराने विरोधी पक्षात बसवलेलं आहे असा कौल दिलेला आहे. असं असताना जेव्हा तुम्ही सरकार बनवता त्याला वाटमारी म्हणतात पवार साहेब. आणि म्हणून प्रश्न असा येतो की रोजच्या रोज राज ठाकरे दिसत नाहीत म्हणताना, सहा महिन्यातून दिसतात म्हणताना, रोजच्या रोज तुम्ही दिसून काय पराक्रम केलाय? एक निवडणूक जिंकून दाखवलीत, पावसात भिजलात, मान्य आहे. या वयात पावसात भिजतही भाषण करणं सोपी गोष्ट नाही, मान्य आहे. पण म्हणून शिवसेना भाजप युतीला हरवू शकला नव्हता तुम्ही, नाही हरवू शकला. आणि राज ठाकरे सुद्धा सलग दहा सभा त्या काळात घेऊन लावरे तो व्हिडिओ शिवसेना भाजप युतीला हरवू शकले नव्हते. मग तुमच्यात आणि राज ठाकरे यांच्यात फरक तो काय? तुम्ही पावसात भिजलात, ते व्हिडिओ लावत होते.
तेव्हा राज ठाकरे हे महिन्यातून सहा महिन्यातून एकदा दिसले तरीही जन महाराष्ट्राच्या राजकीय आणि सार्वजनिक जीवनावर जेवढा परिणाम होतो त्यापेक्षा तुम्ही रोज दिसल्यामुळे काहीही परिणाम होत नाही, काहीही परिणाम होत नाही. बातम्यांमध्ये राहण्यासाठी त्या एस टीच्या एकशे बारा कर्मचाऱ्यांना आत टाकावं लागतं. बंगलोरला जाताय तुम्ही, पत्रकार परिषदा घेताय, साधलं काय? तेव्हा राज ठाकरे कधीतरी सहा महिन्यातून दिसतात. वाघाची गोष्ट तीच असते, वाघ रोज डरकाळ्या फोडत नाही, उठता बसता डरकाळ्या फोडतो, त्याला वाघ म्हणत नाही, त्याला म्याव म्याव म्हणतात, मांजरीची म्याव म्याव. मांजर ही वाघाची मावशी दिवसातून पन्नास वेळाला म्याव म्याव करते, वाघ दिवसभर डरकाळ्या फोडत नाही. त्यामुळे तुम्ही जे पाळलेलं आहे ना शिवसेनेतलं, रोजच्या रोज दिवसातून सकाळ संध्याकाळ म्याव म्याव करतं, त्याला वाघ म्हणत नाही. वाघ डरकाळी फोडतो, रोज नाही, अखंड नाही करत. तेव्हा राज ठाकरे हा जर वाघ असेल तर तो डरकाळी फोडतो आणि तो कधीतरी एकदा फोडतो, पण सगळ्यांची तारांबळ उडवून देतो. आणि पवारसाहेब तुमची उडालेली तारांबळ बघितली तर कळतं की राज ठाकरे हे आठ पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदाच का बोलतात, कारण ते एकदा बोलतात तेव्हा तुम्हालाही उत्तर द्यायला मैदानात यावं लागतं, पत्रकार परिषदा घ्याव्या लागतात. आणि तुम्ही एकटे नाही उतरत, तुमचा सगळा लवाजमा येतो. जयंत पाटील बोलायला लागतात, अजितदादा बोलायला लागतात, तुमचे प्रवक्ते बोलायला लागतात, सुप्रियाताई बोलायला लागतात, कोण कोण बोलायला लागतं, जितेंद्र आव्हाडांना बोलावं लागतं. कारण डरकाळी ही डरकाळी असते, डरकाळी असते ती. राज ठाकरे म्हणजे संजय राऊत किंवा शरद पवार नाही आहेत रोजच्या रोज बोलायला. बस एकदा बोलायचं की आठ दिवस सगळीकडे सैर भैर सगळे लोक झाले पाहिजेत. ही बाळासाहेबांची स्टाईल होती, कळते का पवार साहेब? ही बाळासाहेबांची स्टाईल होती आणि सामनाची स्टाईल नव्हती, मार्मिकची स्टाईल होती. अगदी आचार्य अत्रे यांच्यासारख्या शब्दप्रभूला सुद्धा बाळासाहेब भिडले तेव्हा मराठामध्ये सात सात वेळ दिवस अग्रलेख अत्र्यांनी लिहिले असतील, पण एका रविवारच्या जत्रेमध्ये बाळासाहेब त्यांना उत्तरं द्यायचे आणि निरुत्तर करून टाकायचे. आठवड्यात एकदा, त्याला मार्मिक म्हणतात, सामना नाही म्हणत.
आठवड्यात निघणारं एक मार्मिक हे मराठाला तुल्यबळ ठरलेलं होतं, हे विसरू नका पवार साहेब. हे बाकीची जी कॅमेरा घेऊन धावणारी तुमच्यासमोर शेंबडी पोरं आहेत ना, त्यांच्यामध्ये मिरवणं हास्यास्पद आहे. राज ठाकरे हा बाळासाहेबांची नक्कल करतो हेही मी मान्य करीन, पण नक्कल ही अस्सल वाटण्या इतकी नक्कल आहे याला महत्व आहे. राज ठाकरे ज्या पद्धतीत बोलतात, वागतात, बाळासाहेब बडबडायचे सौ सोनार की एक लोहार की, एक घणाघात असतो आणि किती लोक सैरभैर होतात बघा. नाही तर तुमची मुलाखत तीन दिवस मॅरेथॉन मुलाखत सामनात झाली, एक शरद किती गारद, आता कळतंय किती गारद ते. तुम तुमचा पक्ष पवारसाहेब स्थापन झाला आणि महाराष्ट्रात जातीवादाची विषवल्ली रुजवली गेली, फैलावत गेली असा आरोप केल्यानंतर किती पळापळ झाले बघा, किती इतिहासकार बाहेर आलेत बघा, किती श्रीमंत आणि किती कोकाटे आणि किती विटकरी मिटकरी बाहेर आलेत. एक डरकाळी फोडली राज ठाकरेंनी. तेव्हा रोज बोलायची गरज नसते, रोज बोलायची गरज नसते. शेर म्हणतात ना, जंगल का शेर वाघ, त्यांनी डरकाळी फोडली की जंगलामध्ये जी तारांबळ उडते त्यापेक्षा महाराष्ट्राच्या राजकारणात उडालेली तारांबळ छोटी नाही. त्यामुळे राज ठाकरे रोज सभा घेणार नाही. त्यांनी जाहीर केला आता एक मेला औरंगाबादला, तर ती सभा घेऊ जाऊ नका. कसा विनोद आहे की औरंगाबादला राज ठाकरेंच्या सभेला परवानगी देऊ नका म्हणून सगळीकडून ओरडका हलकल्लोळ सुरू झालाय. आणि तुम्ही म्हणताय पवार साहेब कधीतरी एक मीटिंग घेतात आणि गायब होतात. अरे मीटिंग होणार आहे त्यांनीच गाळण उडालेली आहे. दोन मिटिंगा झाल्या आहेत आणि तिसरी मीटिंग तुम्हाला पाहिजे म्हणूनच घेत आहेत ना राज ठाकरे. सहा महिने गायब नाही राहायचं, लागोपाठ सभा घेऊ हे ठरवलं तर तुमचे जे सगळे तथाकथित बगल बच्चे छुपे आणि उघड सगळ्यांची तारांबळ उडाली आहे. औरंगाबादला बाळ राज ठाकरेंच्या सभेला परवानगी देऊ नका. कळते राज राज का सभा घेत नाही? पवार साहेब, राज ठाकरे राज ठाकरे, संजय राऊत नाही आहेत, शरद पवार नाही आहेत, राज ठाकरे राज ठाकरे आहेत. त्याचा अर्थ समजून घ्या. मग हे असली काय म्हणतात ती पोकळ टीका, वायफळ टीका तुमच्याकडून होणार नाही. आणि अशी वायफळ टीका पवारसाहेब ऐंशी वर्ष उलटल्यानंतर तुमच्या तोंडी शोभत सुद्धा नाही. असो मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.